Parkinson आजार हा एक असा आजार आहे जो आपल्या मेंदू आणि शरीराच्या हालचालींवर परिणाम करतो. याला आपण कंपवात असेही म्हणतो. विचार करा, आपला मेंदू हा एका मोठ्या शहराच्या वाहतूक नियंत्रण कक्षासारखा आहे. या कक्षातून शरीराच्या प्रत्येक भागाला संदेश पाठवले जातात, ज्यामुळे आपण चालतो, बोलतो, हसतो आणि आपली सर्व कामे सहजपणे करतो. या संदेशांची देवाणघेवाण करण्यासाठी मेंदूमध्ये काही विशिष्ट रासायनिक घटक म्हणजे केमिकल्स असतात. त्यापैकीच एक महत्त्वाचा घटक म्हणजे डोपामिन. डोपामिन आपल्या शरीराच्या हालचालींना सुरळीत आणि नियंत्रित ठेवण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम करतो. तो आपल्या स्नायूंना योग्य वेळी आणि योग्य प्रकारे काम करण्याचे आदेश देतो, ज्यामुळे आपल्या हालचालीमध्ये एक प्रकारचा लयबद्धपणा टिकून राहतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला Parkinson आजार होतो, तेव्हा त्याच्या मेंदूमध्ये डोपामिन तयार करणाऱ्या पेशी हळूहळू कमी होऊ लागतात किंवा नष्ट होतात. या पेशींच्या नाशामागे अनेक कारणे असू शकतात, पण याचा थेट परिणाम डोपामिनच्या निर्मितीवर होतो. जसे एखाद्या कारखान्यात उत्पादन कमी झाले की बाजारात वस्तूंची कमतरता भासते, त्याचप्रमाणे मेंदूमध्ये डोपामिनची कमतरता निर्माण होते. ही कमतरता झाल्यामुळे मेंदूतून शरीराच्या स्नायूंना मिळणारे संदेश अस्पष्ट आणि कमजोर होतात. त्यामुळे शरीराच्या हालचालींवर नियंत्रण ठेवणे कठीण होऊन बसते. हा बदल एका रात्रीत होत नाही, तर तो अत्यंत हळूहळू अनेक वर्षांच्या कालावधीत घडतो, ज्यामुळे सुरुवातीला त्याची लक्षणे लक्षातही येत नाहीत. डोपामिनच्या कमतरतेमुळे मेंदू आणि शरीरामधील संवाद बिघडतो. कल्पना करा की तुम्ही फोनवर बोलत आहात आणि नेटवर्क कमजोर असल्यामुळे आवाज तुटक तुटक येत आहे. समोरच्या व्यक्तीला तुमचा संदेश नीट पोहोचणार नाही. Parkinson आजारात नेमके हेच घडते. मेंदू शरीराला संदेश तर पाठवतो, पण डोपामिनच्या अभावामुळे ते संदेश स्नायूपर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीत. यामुळेच रुग्णांना चालताना, बोलताना किंवा अगदी साधे बटन लावतानाही अडचणी येतात. हा आजार जरी गंभीर असला तरी योग्य उपचार, सकारात्मक दृष्टिकोन आणि नैसर्गिक उपायांच्या मदतीने रुग्णाचे जीवनमान सुधारण्यास नक्कीच मदत मिळू शकते. शिवप्रसाद शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार आपण काही सोप्या नैसर्गिक उपायांनी या आजाराचा सामना अधिक चांगल्या प्रकारे करू शकतो. या आजाराची माहिती घेणे आणि त्यामागील विज्ञान सोप्या भाषेत समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. डोपामिनची भूमिका समजल्यामुळे आपल्याला हे कळते की औषधोपचारांसोबत नैसर्गिक उपाय कसे काम करतात. नैसर्गिक उपाय हे शरीरातील डोपामिनची पातळी सुधारण्यास, मेंदूचे आरोग्य जपण्यास आणि शरीरातील दाह कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे रुग्णाला केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक आधार मिळतो. या लेखामध्ये आपण पार्किन्सनची लक्षणे, कारणे आणि त्यावर शिवप्रसाद शिंदे यांनी सुचवलेले अत्यंत प्रभावी नैसर्गिक उपाय सविस्तरपणे जाणून घेणार आहोत, जेणेकरून रुग्णांना एक नवीन आशेचा किरण दिसेल आणि ते अधिक सकारात्मकतेने या आजाराचा सामना करू शकतील.
Parkinson आजाराची लक्षणे प्रत्येक व्यक्तीमध्ये थोडी वेगळी असू शकतात, पण काही प्रमुख लक्षणे आहेत जी बहुतेक रुग्णांमध्ये दिसून येतात. यातील सर्वात सामान्य आणि सहज ओळखता येणारे लक्षण म्हणजे शरीराला येणारा कंप किंवा थरथरणे. ही थरथर सहसा हाताच्या बोटांपासून किंवा हातापासून सुरू होते आणि शरीर आरामात असताना जास्त जाणवते. उदाहरणार्थ, रुग्ण शांत बसलेला असताना त्याचे हात किंवा बोटे थरथरत राहतात, जणू काही तो अदृश्य गोंया मळत आहे. हे कंप सुरुवातीला शरीराच्या एकाच बाजूला जाणवतात आणि हळूहळू दुसऱ्या बाजूलाही पसरू शकतात. या कंपामुळे रुग्णाच्या दैनंदिन कामामध्ये, जसे की चहाचा कप धरणे किंवा लिहिणे, यात खूप अडथळा निर्माण होतो आणि त्याची चिडचिड होऊ शकते. दुसरे महत्त्वाचे लक्षण म्हणजे शरीरातील स्नायूंचा कडकपणा. याला रिजिडिटी असेही म्हणतात. यात रुग्णाचे स्नायू आखडल्यासारखे वाटतात आणि त्यांना हालचाल करणे वेदनादायी ठरू शकते. कल्पना करा की तुमच्या शरीराने एक घट्ट कपड्यांचा जोड घातला आहे, ज्यामुळे तुम्हाला हात मोकळेपणाने हलवता येत नाहीत. हा कडकपणा मान, खांदे, पाठ आणि पायामध्ये जास्त जाणवतो. यामुळे रुग्णाला चालताना किंवा वळताना खूप त्रास होतो. त्याची चाल रोबोटोप्रमाणे ताठ होते आणि तो छोटे छोटे पावलांनी चालतो. या कडकपणामुळे चेहऱ्यावरचे स्नायू देखील प्रभावित होतात, ज्यामुळे रुग्णाचा चेहरा भावशून्य दिसू लागतो. तो हसत किंवा रडत असला तरी त्याच्या चेहऱ्यावर फारसे भाव दिसत नाहीत. तिसरे लक्षण म्हणजे हालचालींचे मंदावणे, ज्याला ब्रेडिकिनेसिया म्हणतात. याचा अर्थ रुग्णाच्या सर्व हालचाली खूप हळू होतात. त्याला कोणतेही काम सुरू करण्यासाठी खूप वेळ लागतो आणि ते पूर्ण करण्यासाठीही नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतो. उदाहरणार्थ, खुर्चीतून उठणे, अंथरुणातून बाहेर पडणे किंवा कपडे बदलणे यांसारख्या साध्या क्रिया देखील त्याच्यासाठी मोठ्या आव्हानात्मक वाटू लागतात. चालताना पावलांमधील अंतर कमी होते आणि हातवारे करणेही कमी होते. या मंदावलेल्या हालचालीमुळे रुग्णाचा आत्मविश्वास कमी होतो आणि तो इतरांवर अवलंबून राहू लागतो, ज्यामुळे त्याच्या मनात निराशेची भावना निर्माण होऊ शकते. तोल जाणे हे देखील एक महत्त्वाचे लक्षण आहे, ज्यामुळे रुग्ण सहज पडू शकतो. या प्रमुख लक्षणांव्यतिरिक्त Parkinson आजारामुळे इतरही अनेक त्रास उद्भवू शकतात. यामध्ये झोपेच्या समस्या खूप सामान्य आहेत. रुग्णाला रात्री वारंवार जाग येते, झोपेत तो ओरडतो किंवा हातपाय झाडतो. बद्धकोष्ठता किंवा पोटाच्या समस्या हा देखील एक मोठा त्रास आहे, कारण पचनसंस्थेचे कार्य मंदावलेले असते. अनेकांना बोलण्यातही अडचण येते, त्यांचा आवाज हळू आणि अडखळत येतो. या शारीरिक त्रासांसोबतच नैराश्य आणि चिंता यांसारख्या मानसिक समस्याही रुग्णाला ग्रासतात. सततच्या वेदना आणि परावलंबित्व यामुळे रुग्ण निराश होतो. ही सर्व लक्षणे मिळून रुग्णाच्या जीवनाच्या गुणवत्तेवर गंभीर परिणाम करतात. म्हणूनच त्यावर वेळीच लक्ष देणे आणि योग्य उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक ठरते.
Parkinson आजार नेमका कशामुळे होतो याचे एक निश्चित कारण अजूनही शास्त्रज्ञांना सापडलेले नाही. मात्र अनेक गोष्टी एकत्रितपणे या आजाराला कारणीभूत ठरू शकतात असे मानले जाते. यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे वाढते वय. सहसा हा आजार साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये जास्त प्रमाणात आढळून येतो. जसे आपले शरीर वृद्ध होते तसतसे मेंदूसहित सर्व अवयवांची कार्यक्षमता नैसर्गिकरित्या कमी होत जाते. मेंदूतील डोपामिन तयार करणाऱ्या पेशी देखील वयानुसार कमी होऊ लागतात. प्रत्येकाच्या बाबतीत असेच घडेल असे नाही, पण वाढत्या वयासोबत Parkinson होण्याची शक्यता नक्कीच वाढते. हा एक नैसर्गिक बदल आहे ज्यावर आपले नियंत्रण नसते, पण निरोगी जीवनशैलीने आपण त्याचा धोका काही प्रमाणात कमी करू शकतो. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे आनुवंशिकता. जर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, जसे की आई, वडील किंवा भावंडांना Parkinson आजार असेल, तर तुम्हाला तो होण्याची शक्यता इतरांपेक्षा थोडी जास्त असते. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला हा आजार होणारच, पण धोका निश्चितच वाढतो. काही विशिष्ट जनुकामधील बदल या आजारासाठी कारणीभूत ठरू शकतात असे संशोधनातून दिसून आले आहे. ही जनुके पिढ्यानपिढ्या पुढे संक्रमित होऊ शकतात. मात्र आनुवंशिक कारणे ही केवळ पाच ते दहा टक्के रुग्णांमध्येच आढळतात. बहुतांश रुग्णांमध्ये हा आजार कोणत्याही कौटुंबिक इतिहासाशिवाय होतो. त्यामुळे केवळ आनुवंशिकतेवर अवलंबून न राहता इतर कारणांचाही विचार करणे महत्त्वाचे ठरते. तिसरा आणि आजच्या काळात अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे मानसिक ताणतणाव आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. सततचा मानसिक ताण आपल्या शरीरावर आणि मेंदूवर खूप वाईट परिणाम करतो. तणावामुळे शरीरात काही हानिकारक रसायने तयार होतात जी मेंदूच्या पेशींना नुकसान पोहोचवू शकतात. यासोबतच ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. आपल्या शरीरात चयापचय क्रियेदरम्यान फ्री रेडिकल्स नावाचे अस्थिर कण तयार होतात. हे कण शरीरातील निरोगी पेशींवर हल्ला करतात आणि त्यांना नुकसान पोहोचवतात. अँटीऑक्सिडंट्स हे या फ्री रेडिकल्सना नष्ट करण्याचे काम करतात. जेव्हा शरीरात फ्री रेडिकल्सचे प्रमाण अँटीऑक्सिडंट्सपेक्षा जास्त होते तेव्हा त्याला ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणतात. हा स्ट्रेस डोपामिन तयार करणाऱ्या पेशींसाठी अत्यंत हानिकारक असतो. या प्रमुख कारणांसोबतच काही पर्यावरणीय घटक देखील पार्किन्सनचा धोका वाढवू शकतात. यामध्ये कीटकनाशके, तणनाशके आणि काही औद्योगिक रसायनांच्या संपर्कात जास्त काळ येणे यांचा समावेश होतो. ग्रामीण भागात जिथे शेतीमध्ये कीटकनाशकांचा वापर जास्त असतो तिथे पार्किन्सनचे प्रमाण थोडे जास्त असल्याचे काही अभ्यासामध्ये दिसून आले आहे. तसेच डोक्याला गंभीर दुखापत होणे हे देखील एक संभाव्य कारण मानले जाते. थोडक्यात सांगायचे तर Parkinson हा आजार केवळ एका कारणामुळे होत नाही, तर वय, आनुवंशिकता, पर्यावरणातील विषारी घटक आणि आपली जीवनशैली यांसारख्या अनेक घटकांच्या एकत्रित परिणामामुळे होतो. म्हणूनच यावर उपाय करताना केवळ औषधांवर अवलंबून न राहता सर्वांगीण दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे.
पार्किन्सनच्या रुग्णांसाठी नैसर्गिक उपाययोजनामध्ये आहाराला खूप महत्त्व दिले जाते आणि त्यातही हळद, दूध आणि तूप यांचे मिश्रण हा एक अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. माझ्या मार्गदर्शनानुसार या मिश्रणाचे सेवन दुपारच्या वेळी करणे सर्वात फायदेशीर ठरते. हळद ही भारतीय स्वयंपाकघरातील एक अविभाज्य घटक आहे, पण तिचे औषधी गुणधर्मही तितकेच महत्त्वाचे आहेत. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक शक्तिशाली घटक असतो, जो एक उत्तम अँटीऑक्सिडंट आणि दाहविरोधी आहे. Parkinson आजारामध्ये मेंदूमध्ये एक प्रकारची सूज किंवा दाह निर्माण होतो, जो डोपामिन पेशींच्या नाशाला कारणीभूत ठरतो. कर्क्युमिन हा दाह कमी करण्यास मदत करतो आणि मेंदूच्या पेशींचे संरक्षण करतो. या मिश्रणातील दुसरा घटक म्हणजे दूध. दुधामध्ये कॅल्शियम, प्रथिने आणि अनेक महत्त्वाची जीवनसत्वे असतात, जी शरीराला ऊर्जा देतात आणि हाडांना मजबूत ठेवतात. पार्किन्सनच्या रुग्णामध्ये तोल जाण्याची आणि पडण्याची शक्यता जास्त असल्यामुळे मजबूत हाडे असणे अत्यंत आवश्यक आहे. दुधामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळते. तिसरा घटक म्हणजे साजूक तूप. आयुर्वेदात तुपाला सुपरफूड मानले जाते. तुपामध्ये निरोगी फॅट्स असतात, जे मेंदूच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आपला मेंदू जवळपास साठ टक्के फॅट्सने बनलेला. तूप हे सांध्यामध्ये वंगण निर्माण करते, ज्यामुळे स्नायूंचा कडकपणा कमी होण्यास मदत होते, ते पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करते, जो पार्किन्सनच्या रुग्णामध्ये एक सामान्य समस्या आहे. मिश्रण तयार करण्याची पद्धत खूप सोपी आहे. एक कप कोमट दुधामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा साजूक तूप घालून ते चांगले मिसळावे. हे पेय दुपारच्या जेवणानंतर सुमारे एक तासाने घ्यावे. दुपारच्या वेळी घेतल्याने शरीराला दिवसभर ऊर्जा मिळते आणि रात्री पचनावर जास्त ताण येत नाही. हळदीतील कर्क्युमिन तुपासोबत घेतल्यास शरीरात अधिक चांगल्या प्रकारे शोषले जाते, त्यामुळे त्याचा फायदा दुप्पट होतो. या पेयामुळे केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आरोग्य सुधारण्यासही मदत मिळते. हळदीमुळे मेंदूतील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो आणि तुपामुळे मज्जासंस्थेला पोषण मिळते, ज्यामुळे यामुळे रुग्णाला शांत आणि स्थिर वाटू लागते. या सोप्या घरगुती उपायाचा नियमित वापर केल्यास पार्किन्सनच्या रुग्णांना अनेक फायदे मिळू शकतात. शरीरातील आणि कडकपणा कमी होण्यास मदत होते, सांधेदुखीपासून आराम मिळतो आणि हालचाली मध्ये थोडा सहजपणा येतो. शरीराची रोग प्रतिकार शक्ती वाढते आणि पचनक्रिया सुधारते. हा उपाय कोणत्याही औषधोपचाराला पर्याय नाही ही, परंतु औषधांसोबत एक पूरक उपचार म्हणून याचा वापर केल्यास रुग्णाच्या एकूण आरोग्यात आणि जीवनमानात नक्कीच सकारात्मक बदल घडून येऊ शकतो. हा केवळ एक पेय नसून पार्किन्सनची आव्हानांना सामोरे जाण्यासाठी एक नैसर्गिक आणि पौष्टिक आधार आहे, जो रुग्णाला शारीरिक आणि मानसिक बळ देतो.
हळदीच्या दुधाप्रमाणेच अश्वगंधा आणि बीटाचा रस हे दोन नैसर्गिक घटक पार्किन्सनच्या रुग्णांसाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. माझ्या मते या दोन्ही घटकांचा वापर योग्य वेळी केल्यास त्याचे उत्तम परिणाम दिसून येतात. अश्वगंधा ही एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे, जिला अडाप्टोजेन म्हणून ओळखले जाते. याचा अर्थ ती शरीराला शारीरिक आणि मानसिक तणावाशी जुळवून घेण्यास मदत करते. पार्किन्सनच्या रुग्णांना सतत चिंता, नैराश्य आणि झोपेच्या समस्यांचा सामना करावा लागतो. अश्वगंधा ही मज्जासंस्थेला शांत करते, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि मानसिक शांती मिळते. रात्री झोपण्यापूर्वी अश्वगंधा घेतल्यास त्याचा सर्वोत्तम फायदा होतो. अश्वगंधाचे सेवन रात्री कोमट पाण्यासोबत किंवा दुधासोबत अर्धा चमचा चूर्ण या प्रमाणात करावे. रात्री घेतल्यामुळे रुग्णाला शांत आणि गाढ झोप लागण्यास मदत होते. पार्किन्सनच्या अनेक रुग्णांना रात्री झोपेत अस्वस्थता जाणवते किंवा वारंवार जाग येते. चांगली झोप मिळाल्यामुळे दुसऱ्या दिवशी शरीराला ताजेतवाने वाटते आणि ऊर्जा पातळी वाढते. अश्वगंधा केवळ तणाव कमी करत नाही, तर ती मेंदूच्या कार्यालाही चालना देते. काही अभ्यासानुसार अश्वगंधा मेंदूतील चेतापेशींचे संरक्षण करते आणि त्यांची हानी होण्यापासून बचाव करते. यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता सुधारण्यासही मदत मिळू शकते. थोडक्यात, अश्वगंधा ही रुग्णाच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी एक वरदान आहे. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे बीटाचा रस. बीट हे नायट्रेट्सचा एक नैसर्गिक आणि समृद्ध स्रोत आहे. जेव्हा आपण बीटाचा रस पितो, तेव्हा शरीरात या नायट्रेट्सचे रूपांतर नायट्रिक ऑक्साईडमध्ये होते. नायट्रिक ऑक्साईड हे एक महत्त्वाचे रसायन आहे, जे आपल्या रक्तवाहिन्यांना रुंद आणि लवचिक बनवते. यामुळे शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, विशेषतः मेंदूकडे होणारा रक्तपुरवठा वाढतो. मेंदूला जास्त प्रमाणात ऑक्सिजन आणि पोषक तत्वे मिळाल्यामुळे त्याची कार्यक्षमता वाढते. पार्किन्सनच्या रुग्णामध्ये अनेकदा थकवा आणि ऊर्जेची कमतरता जाणवते. बीटाचा रस सकाळी घेतल्याने दिवसभर शरीरात ऊर्जा आणि उत्साह टिकून राहण्यास मदत होते. बीटाचा रस सकाळी रिकाम्या पोटी किंवा नाश्त्यासोबत घेणे फायदेशीर ठरते. यामुळे शरीरातील रक्तदाब नियंत्रणात राहण्यासही मदत होते. सुधारित रक्तप्रवाहामुळे स्नायूंना अधिक ऑक्सिजन मिळतो, ज्यामुळे त्यांच्यातील कडकपणा कमी होऊ शकतो आणि हालचालीमध्ये थोडा सुधार होऊ शकतो. बीटमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. एक ग्लास ताज्या बीटाच्या रसाने दिवसाची सुरुवात करणे हे पार्किन्सनच्या रुग्णांसाठी केवळ ऊर्जादायकच नाही हा, तर त्यांच्या मेंदूच्या आरोग्याचे रक्षण करणारा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. अश्वगंधा आणि बीट यांसारखे नैसर्गिक उपाय रुग्णाच्या दैनंदिन जीवनात समाविष्ट केल्यास त्यांना आजाराशी लढण्यासाठी अधिक बळ मिळते.
जेव्हा पार्किन्सनचे रुग्ण हळद, दूध, तूप, अश्वगंधा आणि बीटाचा रस यांसारख्या नैसर्गिक उपायांचा त्यांच्या दैनंदिन जीवनात नियमितपणे समावेश करतात, तेव्हा त्यांना अनेक एकत्रित फायदे मिळतात. हे उपाय केवळ एका लक्षणावर काम करत नाहीत, तर ते शरीरावर सर्वांगीण पद्धतीने सकारात्मक परिणाम करतात, ज्यामुळे रुग्णाच्या एकूण जीवनमानात लक्षणीय सुधारणा दिसून येते. यातील सर्वात मोठा फायदा म्हणजे हालचालीमध्ये होणारी सुधारणा. तुपामुळे सांत्वना मिळणारे वंगण, हळदीमुळे कमी होणारा दाह आणि बीटाच्या रसामुळे सुधारलेला रक्तप्रवाह या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून स्नायूमधील कडकपणा कमी होतो. यामुळे रुग्णाला चालणे, उठणे, बसणे आणि इतर दैनंदिन कामे करणे थोडे सोपे वाटते आणि त्या हालचालीमध्ये अधिक सहजता येते. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे झोपेच्या गुणवत्तेत होणारी सुधारणा. पार्किन्सनच्या रुग्णांसाठी शांत झोप ही एक मोठी समस्या असते. रात्री झोपण्यापूर्वी अश्वगंधा घेतल्याने मज्जासंस्था शांत होते आणि नैसर्गिकरित्या झोप लागण्यास मदत होते. चांगली आणि गाढ झोप मिळाल्यामुळे मेंदूला आणि शरीराला पुरेशी विश्रांती मिळते. यामुळे दुसऱ्या दिवशी वाटणारा थकवा आणि मर्ग कमी होते. पुरेशी झोप मिळाल्यामुळे रुग्णाची चिडचिड कमी होते आणि त्याचा मूड सुधारतो. चांगली झोप ही शरीराच्या दुरुस्तीसाठी आणि ऊर्जेची पातळी राखण्यासाठी अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे हा फायदा रुग्णासाठी खूप मोलाचा ठरतो. तिसरा फायदा म्हणजे तणाव कमी होणे आणि मानसिक आरोग्य सुधारणे. अश्वगंधा थेट तणाव कमी करण्याचे काम करते, तर हळदीतील कर्क्युमिन मेंदूचे संरक्षण करून नैराश्याची लक्षणे कमी करण्यास मदत करते. शारीरिक त्रासामुळे आलेले नैराश्य आणि चिंता यावर नियंत्रण मिळवणे रुग्णासाठी खूप महत्त्वाचे असते. जेव्हा नैसर्गिक उपायामुळे शारीरिक लक्षणे थोडी कमी होतात, तेव्हा रुग्णाचा आत्मविश्वास वाढतो. तो अधिक सकारात्मक होतो आणि आजाराकडे पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन बदलतो. सुधारलेले मानसिक आरोग्य त्याला औषधोपचारांना चांगला प्रतिसाद देण्यास आणि अधिक सक्रिय जीवन जगण्यास प्रोत्साहन देते. या व्यतिरिक्त पचनसंस्थेमध्ये सुधारणा हा देखील एक मोठा फायदा आहे. पार्किन्सनच्या रुग्णामध्ये बद्धकोष्ठता ही एक सामान्य आणि त्रासदायक समस्या असते. हळद, दूध आणि तुपाचे मिश्रण पचनक्रिया सुधारते आणि आतड्यांच्या कार्याला चालना देते. यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो आणि पोट साफ राहते. निरोगी पचनसंस्थेमुळे शरीरात पोषक तत्वांचे शोषण चांगले होते, ज्यामुळे एकूण आरोग्य सुधारते. थोडक्यात, हे नैसर्गिक उपाय केवळ लक्षणे कमी करत नाहीत, तर ते रुग्णाला शारीरिक ऊर्जा, मानसिक शांती, चांगली झोप आणि सुधारलेले पचन देतात. या सर्व फायद्यामुळे रुग्णाचे परावलंबित्व कमी होते आणि तो अधिक स्वतंत्र आणि आनंदी जीवन जगू शकतो.
Parkinson आजार हा एक दीर्घकाळ चालणारा आणि आव्हानात्मक आजार आहे, यात शंका नाही. तो रुग्णाच्या आणि त्याच्या कुटुंबाच्या जीवनावर मोठा परिणाम करतो. मात्र या आजाराचा सामना करताना निराश होण्याची अजिबात गरज नाही. आधुनिक वैद्यकीय उपचारांसोबतच मी सांगितलेले हळद, दूध, तूप, अश्वगंधा आणि बीटाचा रस यांसारखे सोपे आणि प्रभावी नैसर्गिक उपाय रुग्णांना मोठा दिलासा देऊ शकतात. हे उपाय म्हणजे आजारावर मात करण्यासाठी निसर्गाने दिलेला एक मदतीचा हात आहे. ते केवळ शारीरिक लक्षणे कमी करण्यास मदत करत नाहीत, तर रुग्णाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या सक्षम बनवतात, जे या लढाईत सर्वात महत्त्वाचे आहे. या नैसर्गिक उपायांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची सहज उपलब्धता आणि सुरक्षितता. हे सर्व घटक आपल्या घरात किंवा आसपास सहज मिळतात आणि त्यांचे कोणतेही गंभीर दुष्परिणाम नाहीत. या उपायामुळे रुग्णाच्या शरीरातील दाह कमी होतो, मेंदूला पोषण मिळते, ऊर्जा वाढते आणि तणाव कमी होतो. जेव्हा रुग्णाला स्वतःच्या शरीरात हे छोटे छोटे सकारात्मक बदल जाणवू लागतात, तेव्हा त्याचा आत्मविश्वास वाढतो. मी काहीतरी करू शकतो ही भावना त्याच्या मनात रुजते आणि तो अधिक उत्साहाने औषधोपचार आणि व्यायामासारख्या इतर गोष्टींमध्येही भाग घेऊ लागतो. हा सकारात्मक दृष्टिकोनच्या अर्धी लढाई जिंकून देतो. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की नैसर्गिक उपाय हे वैद्यकीय उपचारांना पर्याय नाहीत, तर ते एक पूरक उपचार पद्धती आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधोपचार सुरू ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, पण त्यासोबत एक निरोगी आणि संतुलित जीवनशैली स्वीकारणे, नियमित हलका व्यायाम करणे आणि या नैसर्गिक उपायांच्या आहारात समावेश करणे यामुळे रुग्णाच्या जीवनाच्या गुणवत्तेत आमूलाग्र बदल घडू शकतो. हे उपाय रुग्णाला केवळ शारीरिक आराम देत नाहीत, तर ते त्याला एक निरोगी आणि अर्थपूर्ण आयुष्य जगण्याची प्रेरणा देतात. या आजारामुळे येणारे परावलंबित्व कमी होऊन रुग्ण पुन्हा एकदा आपल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेऊ लागतो. शेवटी Parkinson सोबतचा प्रवास हा एक मॅरेथॉन आहे, शंभर मीटरची शर्यत नाही. यात संयम, सातत्य आणि सकारात्मकता खूप महत्त्वाची आहे. कुटुंबाचा पाठिंबा आणि योग्य मार्गदर्शनाने रुग्ण या आव्हानावर नक्कीच मात करू शकतो. माझ्यासारख्या तज्ज्ञांनी दाखवलेला नैसर्गिक उपचारांचा मार्ग हा त्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. हा मार्ग केवळ वेदना कमी करत नाही, तर तो रुग्णाच्या मनात आशेचा एक नवीन दिवा पेटवतो. योग्य काळजी आणि सकारात्मक दृष्टिकोनाच्या जोरावर प्रत्येक रुग्ण Parkinson असूनही एक समाधानी आणि निरोगी आयुष्य जगू शकतो. हेच या नैसर्गिक उपायांचे अंतिम ध्येय आहे.